नमस्कार, मी प्रज्ञा. आपल्याला वाटतं की आपण आपल्या घरात राहतो, पण खरं तर आपण भूमीवर राहत असतो. आपल्याला वाटतं की आपण ए सीमध्ये थंड हवा घेतो आहे किंवा आपण इकडे वाऱ्यावर तेहाळतो आहे, पण खरं पाहता हा हे आभाळच असतं की जे आपल्याला वारा देत असतं, आपल्याला वायू देत असतं. आणि हा जो काही आभाळाचा आणखी धरणीचा प्रेमसंबंध आहे, याच्यामुळेच आपल्यासारख्या सगळ्या जिवंत लोकांना, जीवसृष्टीला जीवनदान मिळत असतं किंवा जगण्याचं सामर्थ्य मिळत असतं. आणि त्यांचं जगणं उत्साहाचं असतं, तसंच आपलंही व्हावं असं मला मनापासून वाटतं. म्हणून कवितेचं नाव आहे जगणे उत्साहाचे. कुणी कधी आभाळ व्हावे, कुणी कधी आभाळ व्हावे, कुणी कधी धरा. आभाळ धरेच्या मिलनातच हर प्राणी मात्र जगतो खरा. आभाळ धरेच्या मिलनातच हर प्राणी मात्र जगतो खरा. प्रत्येक प्राणी मात्राला लागतेच धरणी धरणीची साथ. प्रत्येक प्राणी मात्राला लागतेच धरणीची साथ. श्वासागणित जगण्यासाठी आभाळाने द्यावा हात. श्वासागणित जगण्यासाठी आभाळाने द्यावा हात. आभाळ धरेच्या कृपेनेच जगणे होते सोपे. आभाळ धरेच्या कृपेनेच जगणे होते सोपे. अन्यथा कठीणच असते सोपान जीवनाचा चढणे. अन्यथा कठीणच असते सोपान जीवनाचा चढणे. एकमेका हात देता मार्गक्रमण होते सोपे. एकमेका हात देता मार्गक्रमण होते सोपे. एकमेका धिक्कारिता जीवनाचे जगणेच संपते. एकमेका धिक्कारिता जीवनाचे जगणेच संपते. कधी व्हावे आकाश अन कधी व्हावे धरा. कधी व्हावे सुसाट वारा अन कधी पाऊस धारा. जगणे असे असावे रोज नव्या उत्साहाचे. जगणे असे असावे रोज नव्या उत्साहाचे. सांगा तरी कसे फेडावे, सांगा तरी कसे फेडावे पांग या धरती मातेचे, पांग या धरती मातेचे. कशी वाटली कविता? आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.